नमस्कार. उमा विश्व यूट्यूब चॅनलच्या आजच्या आपल्या भागामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. कुणीतरी येणार येणार ग, आपल्या प्रत्येक भागामध्ये कुणीतरी कवी कवयित्री साहित्यिक येतच असतो. आज कुणीतरी येणार येणार ग, तर हे लिहिणारी, हे गाणं लिहिणारी सुनंदा पाटील आपल्याकडे आलेली आहे. कवयित्री, कवयित्रीपेक्षा ती जास्त गझलकार आपण म्हणूया तिला. सुरेश भटांची शिष्या आहे ती आणि आम्ही सगळ्यांनी तिला प्रेमाने गझलनंदा असं नाव बहाल केलेली आहे, पदवी बहाल केलेली आहे तिला. त्यामुळे आपण असं म्हणूया की गझलनंदा, तुझं स्वागत. आणि आता सुनंदा, मी काहीही बोलणार नाही आहे, कारण तुझ्या कवितेबद्दल मी काहीच बोलत नाही आहे. तुझ्या कवितांच्या मी प्रेमात आहे, आपले रसिकही प्रेमात आहे. आता सलग दोन कविता तुझ्या तू ऐकवायच्यास, मी फक्त छान कवितेचा आस्वाद घेणार आहे.
माझ्या कवितेचं शीर्षक आहे कवितेचे कवडसे. अर्थाच्या फुलल्या कलिका शब्दांची सजली पाने.
हम्म.
अर्थाच्या फुलल्या कलिका शब्दांची सजली पाने, रसिकांची दादही मिळता कवितेचे झाले गाणे.
क्या बात है!
अर्थाच्या या युगुलाने गगनात विहारा जावे.
हम्म.
अर्थाच्या या युगुलाने गगनात विहारा जावे. शब्दांनी क्रौंच वधावा, शब्दांनी क्रौंच वधावा, कवितेने वाल्मिक व्हावे.
हम्म.
शब्दांना गोत्र नसावे, शब्दांना गोत्र नसावे, शब्दांची जात नसावी. शब्दांना गोत्र नसावे, शब्दांची जात नसावी.
त्यांची जात नसावी.
शब्दांनी नटली सजली माझी कविताच असावी. अक्षरे सांधुनी ओली शब्दांचे राऊळ झाले.
हम्म. अक्षरे सांधुनी
अक्षरे सांधुनी ओली शब्दांचे राऊळ झाले.
राऊळ झाले.
अर्थाच्या गाभाऱ्याशी कवितेचे विठ्ठल आले.
वा वा वा, आलीच आहे आषाढी जवळ.
अर्थाच्या दोरावरूनी शब्दांनी विहरत जावे.
हम्म.
अर्थाच्या दोरावरूनी शब्दांनी विहरत जावे. कवितेची विजय पताका लहरते पुन्हा सांगावे. पुढे, इंद्राची गौतम गाथा मी अहल्येस सांगावी. इंद्राची गौतम गाथा मी अहल्येस सांगावी.
मी अहल्येस सांगावी,
कवितेचा राम दिसावा मी शिळा कधी नच व्हावी.
कवितेचा राम दिसावा, मी शिळा कधी नच व्हावी.
मी शिळा कधी नच व्हावी.
हे खूप महत्वाचं आहे ग कडवं.
पुढे बघ, ओठांची महिरप पुसते तुझ मूक स्पर्शगंधाने.
हम्म.
ओठांची महिरप पुसते तुझ मूक स्पर्शगंधाने. तेथेच फुलावी कविता, तेथेच फुलावी कविता प्रेमाच्या मृदू शब्दाने.
अंगणी गाय हंबरता मायेस वासरू लुचते. अंगणी गाय हंबरता मायेस वासरू लुचते, वात्सल्य दाटुनी येता मग कवीस कविता सुचते.
हम्म.
पुढे बघ. घननीळ सावळा हसला, घननीळ सावळा हसला थरथरत्या चांदण वेली. घननीळ सावळा हसला थरथरत्या चांदण वेली, अंगात वीज लखलखता कवितेची राधा झाली. इतिहासाच्या पानांनी समरांगण योद्धे लढले.
हम्म.
इतिहासाच्या पानांनी समरांगण योद्धे लढले, डफथाप पवाडे गाता कवितेचे डोळे झरले.
डफथाप पवाडे गाता कवितेचे डोळे झाले.
पवाडे गात कवितेचे डोळे झरले. रासात रंगली राधा राधेचा श्याम मुरारी.
हं.
रासात रंगली राधा राधेचा श्याम मुरारी, गोपाल शब्दही झाले कविता झाली गिरिधारी.
गोपाल शब्दही झाले, कविता झाली गिरधारी.
कविता झाली गिरिधारी. पुढे त्यालाच जोडून बघ.
हं, हं.
शब्दांच्या डेऱ्यामधूनही अर्थाचे घुसळण होई.
घुसळण होई, अर्थाची घुसळण होई.
घुसळण. शब्द शब्दांच्या डेऱ्यामधूनही अर्थाची घुसळण होई, नवनीत घेऊनी कविता रसिकास भेटण्या येई.
वा.
पुढे बघ.
हं.
रंगात रंगते कविता छंदात काव्यही हसते. रंगात रंगते कविता छंदात काव्यही हसते, लडसप्त सुरांची मिळता नवरसात कविता खुलते.
लडसप्त सुरांची मिळता
नवरसात कविता खुलते.
नवरसात कविता खुलते.
व्यासांनी सांगितलेले श्री गणेश घेती लिहुनी.
बरोबर.
व्यासांनी सांगितलेले श्री गणेश घेती लिहुनी, कवितेच्या अंगावरती अक्षरे थांबली सजुनी.
वाह!
अक्षरे थांबली सजून. वा.
एक आता शेवटचं कडवं घेते.
हं.
रुसलेली असते कविता कवी कृष्ण सावळा होतो.
हं.
रुसलेली असते कविता कवी कृष्ण सावळा होतो.
कवी कृष्ण सावळा
राधाच वाटते कविता हलके हृदयाशी घेतो. राधाच वाटते कविता हलके हृदयाशी घेतो.
हलके हृदयाशी. किती सुंदर सुंदर कल्पना आणि खूपच.
भारी, भारी. मस्त, मस्त, मस्त.
माझी गझल घेण्यापूर्वी एक मतला आणि एक शेर. सुवास येता अंगणातली जाई कळली. सुवास येता अंगणातली जाई कळली, समई मधली ज्योत पाहता आई कळली.
अंगणातली जाई. वा.
सुवास येता अंगणातली जाई कळली, समई मधली ज्योत पाहता आई कळली. आई म्हणते बरेच झाले मुलगी झाली. आई म्हणते बरेच झाले मुलगी झाली, तिच्या पित्याला किमान आता बाई कळली.
वॉव!
आणि आता याच्यानंतर मी किमान आता बाई
तिच्या पित्याला किमान आता बाई कळली.
बाई कळली.
महत्वाचं वाक्य आहे म्हणून मी जरा परत हो, हो.
महत्वाचं महत्वाची ओळ. हा. शायरी माझी तशी अलवार नाही, शायरी माझी तशी अलवार नाही, लेखणीने मांडली तक्रार नाही.
हं. हं.
शायरी माझी तशी अलवार नाही, लेखणीने मांडली तक्रार नाही. मी सुखाची मस्करी केली जराशी, मी सुखाची मस्करी केली जराशी, दुःखही माझ्या मनावर स्वार नाही.
वाह!
हं.
श्वापदांनी तोडला लचकाच येथे, श्वापदांनी तोडला लचकाच येथे, घाव झालेला तुम्हा कळणार नाही, घाव झालेला तुम्हा कळणार नाही. बोलती त्यांच्या पुढे वाकायचे का, बोलती त्यांच्या पुढे वाकायचे का, शब्द थोडा बोचरा पण वार नाही,
बरोबर. शब्द थोडा बोचरा पण वार नाही.
पण वार नाही.
हं.
वाट थोडी वाकडी आहेच येथे, वाट थोडी वाकडी आहेच येथे, जायचे आहेच मी वळणार नाही.
हं.
वाट थोडी वाकडी आहेच येथे, जायचे आहे मी वळणार नाही. राहणे येथे ध्रुवाला आज येथे, राहणे येथे ध्रुवाला आज येथे, स्थानही माझे येथले ढळणार नाही, स्थान माझे येथले ढळणार नाही.
हं. टळणार नाही. टळणार नाही.
आणि शेवटचा शेर आहे का, या चिताची लाकडे विझली गड्यांनो, या चिताची लाकडे विझली गड्यांनो, जानकी येथे पुन्हा जळणार नाही,
वाह!
हो.
जानकी येथे पुन्हा जळणार नाही, जानकी येथे पुन्हा जळणार नाही.
जळणार नाही.
अर्थपूर्ण.
खूप छान, खूप छान. दोन्ही कविता तुझ्या अतिशय अप्रतिम नेहमीप्रमाणेच. आणि अ, आपल्याला काही कविता कशा वाटल्या आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहून नक्की नक्की कळवायचं आहे. आणि आता मी तुम्हाला आवाहन करेन की या दोन्ही कवितांमध्ये तुम्ही इतके नवीन अनवट शब्द ऐकले, ह्या असे खूप अनवट शब्द मराठीमध्ये आहेत. तुम्हाला काही मिळत आहेत का बघा, मिळाले तर कमेंट बॉक्समध्ये टाका, ते अर्थासहित टाका म्हणजे सग सगळ्याच रसिकांना मिळतील. आणि आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, आपलं उमा विश्व यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं चॅनेल नक्की पहा, पण ते व्हॉट्सअपच्या लिंकवर पाहू नका. तुम्ही यूट्यूब चॅनेलच्या लिंकवर जाऊन चॅ चॅनेल पहा, सबस्क्राईब करा. आणि आजचा आपला एपिसोड कसा वाटला, आणि मी आधी तुम्हाला सांगितलं तर त्याप्रमाणे असे अनवट काही मराठीतले शब्द आपल्याला मिळतात का बघ- बघा, सापडतात का बघा, ते शब्द कमेंट बॉक्समध्ये टाका, अर्थासहित टाका. नमस्कार.